हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 8व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही श्रीमद् भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे स्मरण करण्याच्या महत्वावर जोर दिला आहे. 8व्या श्लोकाचा शेवटचा शब्द आहे अनुचिंतयन, म्हणजे निरंतर चिंतन करीत. तर कशा रीतीने मनुष्याने भगवान श्रीकृष्णांचं स्मरण सतत केलं पाहिजे ह्याचं महत्व भगवंत अर्जुनाला या श्लोकामध्ये सांगता आहेत. तर 8.5 या श्लोकापासून आपण बघितलं तर स्मरण हा शब्द प्रत्येक वेळी आला आहे. बघा, 8.5 जर श्लोक काढला तुम्ही तर पहिल्या ओळीतच दिलाय बघा, स्मरण हा शब्द येतो आहे. 8.6 हा श्लोक बघितला तर त्यातही पहिल्या ओळीत स्मरण भावम, तर स्मरण हा शब्द येतो आहे, स्मरण करणं भगवंतांचं. <clears throat> तर 8.5 मध्ये भगवंतांच्या स्मरणाविषयीची चर्चा आहे. 8.6 मध्ये भगवंत म्हणतायत की माझं स्मरण न करता जर अन्य विषयाचं कुठच्या विषयांचं चिंतन केलं तर तसा स्वभाव व्यक्तीला प्राप्त होईल. 8.7 या श्लोकामध्ये भगवंतांनी पुन्हा स्मरणाचं महत्व सांगताना म्हटलंय, तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर. तर माझं स्मरण करत करत तू युद्ध हे तुझं कर्तव्य पण कर, हे सांगितलं आहे. आणि पुन्हा आता 8.8 मध्ये भगवान श्रीकृष्ण शेवटचा शब्द अनुचिंतयन, माझे निरंतर चिंतन करीत. तर भगवंत या स्मरण करण्याबद्दल महत्व सांगत आहेत. पुढे वाचूया. मनुष्याच्या कृष्ण स्मृतीची, कृष्ण भावनेचे पुनर्जागृती हरे कृष्ण महामंत्राच्या जपाने होते. तर ही कृष्ण स्मृती म्हणजेच काय म्हटलं आहे, कृष्ण भावना. तर पुनर्जागृती असं म्हटलं आहे. तर पुनर्जागृती म्हणजे काय, तर एक तर आपण जाणतो की आपण सगळे जरी या आता मनुष्य देहामध्ये आहोत तरी आपण सगळे कोण आहोत, मूळतः आपण जीव आहोत आणि हे आपण भौतिक शरीर धारण केलेलं आहे. कुणाला स्त्रीचं शरीर प्राप्त झालंय, कुणाला पुरुषाचं शरीर प्राप्त झालं आहे, पण मूळतः आपण जीवेर स्वरूप आहे, कृष्णेर नित्यदास. आपण जरी भौतिक शरीर धारण केलंय तरी आपण पूर्णपणे आध्यात्मिक आहोत, भगवंतांचे अंश आहोत आणि आपण कृष्ण भावना भावित आहोत. आपण भगवंतांच्या धामात भगवंतांकडे होतो, मात्र आपण इंद्रिय उपभोग घेण्याची, स्वतंत्रपणे स्वामी बनण्याची इच्छा केली आणि त्यामुळे या भौतिक जगतात आपण भौतिक शरीर धारण करून आलेलो आहोत. आणि त्यामुळे भगवंतांबद्दलचा आपला संबंध आहे तो आपण विसरून गेलो आहोत. तर हा संबंध विस्मृतीत गेला आहे, तर त्याची स्मृती पुन्हा जागृत करण्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठी आपण भगवंतांविषयीचं जे श्रवणम आहे ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून केलं पाहिजे. श्रवणम झालं. कीर्तन, भगवंतांचं कीर्तन गान केलं पाहिजे संकीर्तनात आणि भगवंतांच्या नामाचा, हरिनामाचा जप पण केला पाहिजे. तर ह्यामुळे काय होईल, कृष्ण भावनेची, कृष्ण स्मृतीची पुन्हा जागृती होईल. तर जसं म्हटलं जातं की आपण जे ऐकतो, जे बोलतो तेच आपल्याला आठवत राहतं. तर जसं आपण कोणाला तरी भेटतो आहे तर त्याच्याकडून काहीतरी ऐकतो, मग आपण काहीतरी बोलतो आणि आपण तिथून निघतो, तरी आपल्याला तेच संभाषण आठवत राहतं. तो हे बोलला, मग मी त्याला हे उत्तर दिलं, मग असं झालं तसं झालं, तेच काय आपल्याला आपण जे बोलतो जे ऐकतो ते आपल्याला आठवत राहतं. आणि हा आपला हा स्वभावच आहे की आपल्याला ते आठवतं आणि म्हणून आपण या स्वभावाची किंवा ह्या मनाच्या, काय म्हटलं जातं, मनाचा हा स्वभाव आहे, तर त्याचा फायदा घेऊन आपण भगवंतांबद्दल नेहमी नेहमी आठवण, भगवंतांचं नेहमी स्मरण होण्यासाठी भगवंतांबद्दल ऐकलं पाहिजे, भगवंतांबद्दल बोललं पाहिजे. मग आपण त्या ठिकाणाहून निघालो तरी आपण काय बोललो भगवंतांबद्दल, आपण काय ऐकलं हेच आपल्याला पुन्हा पुन्हा आठवत राहील. तर जसं आपण हरे कृष्ण महामंत्राचा रोज जप करतो, तर तोही महामंत्र जो आहे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, तर हा महामंत्र गोलोकेर प्रेमधन हरिनाम संकीर्तन, तर हा भगवंतांच्या धामातून हा दिव्य महामंत्र आलेला आहे. तर या महामंत्राच्या जपाने, या जप आपण बोलतो मुखाने आणि कानाने श्रवण करतो आणि त्यामुळे आपलं जे कृष्ण स्मृती आहे, भगवंतांच्या संबंधित जे काही आपलं ज्ञान होतं, जे विसरून गेलो आहेत, त्याची पुन्हा जागृती होते. पुढे वाचते आहे, भगवंतांच्या नामध्वनीचे श्रवण आणि कीर्तन या प्रक्रियांमुळे कान, जिव्हा आणि मन युक्त राहते. तर आपण जेव्हा हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो त्यावेळी आपली सगळी जी ज्ञानेंद्रिय आहेत ती त्या कार्यात मग्न होतात. तर आपली ज्ञानेंद्रिय आपण जाणतो, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. तर आपण जिभेने हा हरे कृष्ण महामंत्र बोलतो. तर जीभ हे ज्ञानेंद्रिय कार्याला लागलंय. कान या ज्ञानेंद्रियाने आपण तो महामंत्र ऐकतो. तर जप करायला बसलो आहे, देव्हाऱ्यासमोर बसलो आहे, समोर तुलसी आहे त्याच्यासमोर अगर बसलो आहे, किंवा हरे कृष्ण महामंत्र एका फलकावर लिहिला आहे, एका कागदावर लिहिला आहे, तो बघत बघत जरी आपण जप करतो आहे तर त्यामुळे आपला जो डोळा आहे, ज्ञानेंद्रिय आहे, ते भगवंतांना बघण्यामध्ये, तुलसी महाराणीला बघण्यामध्ये किंवा महामंत्र बघण्यामध्ये आपले डोळे हा ज्ञानेंद्रिय आहे ते मग्न आहे. <clears throat> मग आपल्या हातात ही जप करण्याची माळ असते. तर माळेवर आपण बोटांनी जप करत असतो, एक एक मणी फिरवत असतो. तर हा जो मण्याशी आपल्या हाताचा स्पर्श होतो तर आपली जी त्वचा हे ज्ञानेंद्रिय आहे ते सुद्धा या जपामध्ये सहभागी आहे. आणि त्याच वेळी आपण देव्हाऱ्यात जी भगवंतांसमोर तुलसी वाहिली आहे, फुलं वाहिली आहेत, नंतर धूप लावला आहे, तर त्याचाही सुगंध सगळीकडे पसरला आहे. तर आपलं जे नाक हे ज्ञानेंद्रिय आहे तर तो गंध नाक घेतो. आणि अशा रीतीने आपण जेव्हा हरे कृष्ण महामंत्राचा जप करत मांडी घालून भगवंतांच्या देव्हाऱ्यासमोर कुठेही बसलेलो आहोत तर मग आपण शांतपणे एका जागी बसून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे असं महामंत्र म्हणतो आहोत, ऐकत आहोत.
आणि त्यावेळी मन जरी कुठे भरकटलं तरीही आपलं एक कार्य काय आहे, जप करत राहणं आणि ते जे शब्द आहेत महामंत्राचे ते ऐकत राहणं. हा जो विधी आहे तो आपण पुन्हा पुन्हा सतत करत राहिलो तर हळूहळू हळूहळू आपलं मन स्थिर व्हायला लागतं. आणि आपण भगवंतांना प्रार्थना पण मध्ये मध्ये करायची आहे की हे भगवंता, माझं मन चंचल आहे, मात्र ते आवरण्यासाठी आणि तुमच्या हरिनामात माझं मन लागण्यासाठी माझ्यावर तुम्ही कृपा करा, अशी आपण प्रार्थना पण करू शकतो. तर अशा प्रकारे इथे प्रभुपाद म्हणत आहेत की आपण भगवंतांच्या नामध्वनीचं श्रवण आणि कीर्तन करतो, त्या प्रक्रियेमुळे कान, जिव्हा आणि मन युक्त राहते. पुढे वाचते आहे, अशा प्रकारचे योग ध्यान आचरण करण्यास अत्यंत सोपे आहे आणि यामुळे भगवत प्राप्ती होण्यास मनुष्याला मदत होते. <clears throat> हरे कृष्णा. इथे शब्द आहे योग ध्यान. तर योग ध्यान म्हणजे काय, तर हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप करतो ते सुद्धा काय आहे, योग ध्यान आहे. म्हणजे आपण भगवंतांचं ध्यान, भगवंतांचं स्मरण करतो आहोत, भगवंतांचं नाम घेत घेत. तर आपण जाणलं पाहिजे की प्रचंड काळापासून आपण या भौतिक जगतात जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रामध्ये अडकून पडलेलो आहोत आणि अतिशय दुर्लभ असा माणसाचा जन्म, मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झाला आहे, तर त्याचं आपल्याला सार्थक करायचं आहे. आणि त्यासाठी आपण इतके भाग्यवान ठरलो आहेत की आपल्याला अधिकृत गुरु शिष्य परंपरेचं मार्गदर्शन मिळालं आहे. हरे कृष्ण महामंत्र जप करायचं आहे ह्याचं मार्गदर्शन मिळाल्यामुळे आता आपण त्या महामंत्राचा जप करून भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करत राहिलं पाहिजे. तर यामुळे काय होईल, आपण सगळेजण भगवंतांच्या धामात परत जाऊ शकतो. तर अशा रीतीने इथे प्रभुपाद समजवत आहेत की योग ध्यान आचरण करण्यास अत्यंत सोपे आहे आणि यामुळे भगवत प्राप्ती होण्यास मनुष्याला मदत होते. तर अभ्यास योग युक्तेन, तर असा मनुष्य रोज नियमितपणे भगवंतांचं चिंतन स्मरण करतो आहे तर मग तो आयुष्याच्या शेवटीही भगवंतांचं नाम घेतो आणि भगवत धामात परत जातो.
पुढे वाचते आहे, पुरुषम म्हणजे भोक्ता होय. तर दुसऱ्या ओळीत जे परमम पुरुषम दिव्यम याविषयी प्रभुपाद सांगताना म्हणत आहेत, पुरुषम या शब्दाचा अर्थ आहे भोक्ता. तर भोक्ता म्हणजे भोग घेणारा. तर परमपुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत. जसं आपण 6व्या श्लोकाच्या शेवटच्या नाही 5व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात वाचलं होतं, भोक्तारम यज्ञ तपसा सर्व लोक महेश्वरम. तर भगवंतांनीच सांगितलं आहे की मी सर्व यज्ञांचा सर्व कर्मांचा भोक्ता आहे. तर असे जे भगवंत आहेत ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. सगळं त्यांनीच निर्माण केलं आहे आणि भगवंत सगळ्याचे नियंत्रक आहेत, निर्माते आहेत आणि भगवंत सगळ्याचे भोक्ता सुद्धा आहेत. पुढे वाचते आहे, जीव जरी भगवंतांची तटस्था शक्ती असले तरी ते जीव भौतिक विकारामध्ये बद्ध झालेले असतात. ते स्वतःला भोक्ता समजतात, परंतु ते जीव परमभोक्ता असू शकत नाहीत. तर एक तर आपण जाणलं की जीव आहेत ते भगवंतांची तटस्था शक्ती आहेत. तर जीव आहेत ते भगवंतांचे अंश आहेत. भगवंतांच्या अनेक साऱ्या शक्ती आहेत, तर त्यातली एक शक्ती आहे तटस्था शक्ती. तर तटस्था शक्ती म्हणजे नदीचा जसा तट किनारा आहे तशा रीतीने तटस्था शक्ती. तर या तटस्था शक्ती च्या एका बाजूला भगवंतांची अंतरंगा शक्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला भगवंतांची बहिरंगा शक्ती आहे. तर तटावर असलेला व्यक्ती, नदीच्या किनाऱ्यावर असलेला व्यक्ती, त्याच्याकडे स्वातंत्र्य आहे की एक तर तो नदीच्या दिशेला जाईल चालत, म्हणजे पाण्याच्या दिशेला जाईल, किंवा पाण्यापासून किनाऱ्यापासून दूर जाईल. तर तसंच हा जो तटस्थ शक्ती असलेला आपण सगळे जे जीव आहोत ते भगवंतांचेच अंश आहोत, आपण आध्यात्मिक आहोत. मात्र काय झालं आहे, या भौतिक जगतात आलो आहोत आणि त्यामुळे हे भौतिक शरीर प्राप्त झालंय आणि त्या शरीरामध्ये आपण बद्ध झालेलो आहोत. आणि आपण हे जे शरीर आहे त्या शरीरालाच स्वतः मी म्हणून मानतो आहोत. याला म्हटलं जातं देहात्म बुद्धी असणं.
तर त्यामुळे असा जो जीव आहे तो स्वतःला भोक्ता समजायला लागतो. तर विविध गोष्टीच्या सुखाच्या मागे लागतो तो आणि स्वतःला आवडेल ते कार्य करतो. आणि असा हा जो जीव आहे, शारीरिक स्तरावर जगणारा जीव, तो भगवंतांच्या संतुष्टीचा विचार करत नाही. मात्र हा जीव आहे तो अतिशय छोटा आहे, त्यांनी कितीही प्रयत्न केला तरीही तो या भौतिक जगतात सुखी होऊ शकत नाही. म्हणून इथे प्रभुपाद लिहित आहेत की असा हा जीव स्वतःला भोक्ता समजतो, परंतु तो जीव परमभोक्ता असू शकत नाही. तर जे शुद्ध भक्त असतात ना, तर ते जाणतात की मी भगवंतांचा नित्य दास आहे आणि असे जीव आहेत ते प्रत्येक कार्य भगवंतांच्या संतुष्टीसाठीच करतात. आणि असे हे जीव आहेत ते जाणतात की भगवान श्रीकृष्ण आहेत तेच परमभोक्ता आहेत, परम पुरुष आहेत. पुढे वाचते आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भगवंत हेच आपल्या विविध रूपांद्वारे आणि नारायण, वासुदेव इत्यादी विभूतींच्या द्वारे परमभोक्ता आहेत. तर इथे जो शब्द आहे ना, परमम पुरुषम दिव्यम, याबद्दलच प्रभुपाद समजवत आहेत इथे. तर भगवान श्रीकृष्ण हे आहेत पूर्ण पुरुषोत्तम भगवान आणि नारायण, वासुदेव ही भगवंतांची स्वांश रूपे आहेत, म्हणजेच विस्तारित विष्णू रूपे आहेत. आणि भगवान श्रीकृष्णांची जी विविध विष्णू रूपे आहेत तर त्यानुसार भगवंत काय आहेत, या जगतात येऊन कार्य करतात. आणि भगवंत कसे आहेत, भगवान श्रीकृष्ण हे परमभोक्ता आहेत.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण या श्लोकाचं तात्पर्य वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.